डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली धम्म क्रांती ती अधिक गतिमान कशी करता येईल, अर्थात BSI mission हा विषय या ठिकाणी एक दिलेला आहे. आणि दुसरा विषय महाराष्ट्राचे कार्यालयीन सचिव आदरणीय बापूसाहेब निकाळजे यांनी हसत खेळत बरोबर एक तास घेतला त्यांनी आणि या ठिकाणी काय करावे आणि काय करू नये, नेमका याचा अर्थ असा आहे की तुम्ही 1956 सालानंतर बौद्ध झालात, परंतु बौद्ध धर्माचं आचरण करत नाही. बौद्ध धर्मामध्ये काय सांगितलंय ते तुम्ही नीट समजावून घेतलं नाही आणि त्यामुळे बौद्ध धर्मीय म्हणून तुम्ही जे आचरण करायला पाहिजे तिथे तुम्ही संस्कारामध्ये चुकता. अनेक हजारो वर्षापासून जे चुकीचे संस्कार तुम्हाला दिले होते तेच तुम्ही आचरणात आजही आणताय आणि ते चुकीचे आहेत. तुम्ही बौद्ध झालेला आहात, बौद्ध धर्माने तुम्हाला जे आता आचरण करण्यासाठी नियम घालून दिले, म्हणून त्यांनी बौद्ध जीवन संस्कार पाठ जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला पुस्तक दिलेलं आहे त्याचं प्रकाशन भैयासाहेब आंबेडकरांनी दिलं संस्थेचे दुसरे अध्यक्ष म्हणून. तिसऱ्या अध्यक्षा आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांनी दिलं आणि आजही मीराताई आंबेडकर हयात आहेत, परंतु वयोमानानुसार या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षिका, आमच्या संरक्षिका आहेत त्या. मला योगायोग आला, 17.5 वर्ष त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय महासचिव म्हणून या देशाच्या कान्याकोपऱ्यामध्ये त्यांच्याकडून मिळालेल्या प्रेरणेमुळे बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करू शकलो, माणसं घडवू शकलो शिबिरांमधून. माझ्याकडे जे काही वाचन आहे, बाबासाहेबांचं साहित्य वाचलं, भगवान बुद्धाचा धम्म वाचला आणि तो माझ्या बंधू आणि भगिनींना जर दिला तर कदाचित त्यांच्या जीवनामध्ये क्रांतिकारी बदल घडवू शकतो. ही प्रेरणा मला आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकरांमुळे मिळाली.